बोलवा, तुमचे दोन शिष्टमंडळ बोलवा, साहेबांसंग मी तुमची मिटिंग घालतो. एवढी सभा चालू आहे, थोडं थांबा तुम्ही. धिक्कार असो, धिक्कार असो. धन्यवाद. बसा खाली. जमलं नाही एवढं खास, एवढं जमलं नाही, नाही जमलं. हे सगळे फुसके आहेत. हे काय, यांना जेवण बंद. स्वामी जेवण करू नकोस तू आज,
तसं नका करा बाबा, मी काय म्हणतो, एक एक तुकडा उठवा, एक एक तुकडा.
कळलं का? आता हे हे कसं झालं, हे जेव्हा होईल, हे जेव्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण घडवू, निलेश सर, केस होणार का? दंगा होणार का? तिथं आपण जाणार आहोत, बरोबर दादा, बरोबर का? हे असं करायचं आहे, ऐकलं का? असं करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, तीन तुकड्या करायच्या. किती तुकड्या? तीन. ई, बी आणि सी. ईने उठायचं पहिला, इथनं अर्धा भाग उठायचा, त्यांनी तो प्रश्न करायचा, तेव्हा पोलीस तुमच्याकडे जातील, तेव्हा लगेच बीने उठायचा. तसं चालणार नाही, तसं चालणार नाही. हे बीने म्हणायचं, ह्यांच्याकडे दुसरी माणसं जातील, तर मागच्या म्हणायचे असल्या मिटिंगला अर्थच नाही म्हणायचं, उधळून लावायची सभा. त्यावेळेस या सगळ्या गोष्टी दंगा चालतील, पोलीस तुम्हाला अडवून विचारतील काय परिस्थिती आहे, बरोबर का? हिंसक नाही, हिंसक करायचं, दंगा मोडतोड करायची, फक्त आपली व्यथा त्यांच्यापर्यंत पोहोचवायची. पण तुमच्यामध्ये तेवढा जोश नव्हता महाराज. आता हे मंत्री वाटले नाहीत का? होतील हो, तुम्ही जर सगळ्यांनी साथ दिली तर. हां नाही असलं ना, काय काय अडचण काय
लाईव्ह म्हणजे आपण चर्चा करलं, पण चर्चा
नाही. चर्चा त्यांना पण कळू दे ना, त्यांना बसून तरी कळू दे आमचं काय चाललंय ते, आमचं प्लॅनिंग काय चाललंय. हे प्लॅनिंगमध्ये त्यांनी तर तेवढं तरी योगदान देऊ दे की आता खायला का, ते पण नाही. मी माझं म्हणणं पटलं का तुम्हाला? जरा जोरात बोला ना दादा. काय काय करायचं कळलं ना? पुन्हा एकदा ट्रायल बेस घेतो. तुम्ही प्रत्येकाने हे शिकवायचं आहे. आणि हे जेव्हा करू त्याचं ट्रायल बेस जे आहे, उद्याच्या जळगावमध्ये कुठला मंत्री येणार असेल, सभा असेल, तर पहिला तुकाराम महाराज त्या ठिकाणी जाऊन पहिला हा डेमो सक्सेसफुल करणार.